नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. साहित्य विश्वातील प्रतिष्ठेच्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साहित्य अकादमीच्या पुरस्कारांची बुधवारी घोषणा करण्यात आली. मराठीमध्ये कोल्हापुरातील कादंबरीकार कृष्णात खोत यांच्या विस्थापितांचे चित्रण करणाऱ्या रिंगाण या कादंबरीला, तर कोकणीमध्ये प्रकाश पर्येकर यांच्या वर्सल या कथासंग्रहाला यंदाचा साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला आहे. साहित्य अकादमीचे सचिव डॉक्टर श्रीनिवास यांनी पुरस्काराची घोषणा केली. साहित्य अकादमीकडून देशातील 24 भाषांमध्ये लेखन करणाऱ्या लेखकाचा पुरस्कार देऊन गौरव केला जातो. यंदा हिंदीतील साहित्य अकादमी पुरस्कार संजीव यांना त्यांच्या मुझे पहानो या कादंबरीसाठी देण्यात आला आहे. तर इंग्रजीसाठी नीलम शरण गौर आणि उर्दूसाठी सादिक नवाब सहार यांना पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. या पुरस्काराचे वितरण 12 मार्चला दिल्लीमध्ये करण्यात येणार आहे. 1 लाख रुपये व सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. कृष्णात खोत यांनी रिंगाण या कादंबरीमध्ये विस्थापितांच्या जगण्याचे अत्यंत भेदक चित्रण केले आहे. रिंगाण ही कादंबरी 2018मध्ये प्रकाशित झाली होती. कृष्णात खोत यांच्या यापूर्वी गावठाण 2005, रौदाळा 2008 साली, झडझिंबड 2012 साली, धूळमाती 2014 साली या कादंबऱ्या प्रकाशित झालेल्या आहेत. तर नांगरल्याविना भुई 2017 साली हा व्यक्तिचित्रणांचा संग्रह प्रसिद्ध झाला आहे. याशिवाय त्यांनी काही कथाही लिहिल्या आहेत. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.